नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शर्यत क्रांती या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आहोत भुरकवडी येथे. आज भुरकवडी येथे खटावकरांचं म फेमस असं नऊ बाराचं म- ऐतिहासिक मैदान पार पडलंय आणि या मैदानामध्ये प्रवीण मिस्त्री फलटण गॅरेज भुईंजकरांचा शंभू हा पुन्हा एकदा गुलालास पात्र झाला. याची मुलाखत घेण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आठच दिवसापूर्वी खरेदी झाली आणि आठ दिवसामध्ये हा त्याचं दुसरं मैदान आणि दुसऱ्या मैदानात पुन्हा एकदा गुलालाचा मानकरी ठरतोय. दादा नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार, सत्यम जायकर.
बरं, आज अं, मायणी मैदानामध्ये आपण शंभूची मुलाखत घेतलेली, त्यावेळेस शंभूचं पहिलंच मैदान घरी न्यायच्या अगोदरच त्यानं तुम्हाला गुलाल दिलेला.
पहिल्या मैदानात गुलाल राहिले, गुलालात राहिलेली गाडी.
आज गुलालात राहिलेली. आज पुन्हा एकदा आपल्याला दुसऱ्याच मैदानामध्ये त्यानं गुलाल दिलाय. आज अं, पैरा कुणाबर करण्यात आलेला?
आज सासवडचा बादल होता, ठीक आहे, मागच बैल आपल्या, त्यांचा बादल होता.
हा. अं, पैऱ्याचं नियोजन कुणातर्फे झालेलं?
पायऱ्याचं नियोजन बसू शेटने केलेलं, त्यांनी केलं. त्यांनी वाईट बाईट मध्ये नंबर दिलता बघा.
हा हा
<clears throat> मागे एक चांगलं बाईट घेतली, त्यात त्यांनी नंबर दिला, त्यात अं, त्यांचा नंबर होता, त्यांनी फोन केला त्यांना बसू शेटला.
बर बर. आणि आज अं, बादल आणि शंभू ह्याची गाडी सेमीला जरा एका मोठ्या गाडी बरोबर लागलेली, काय सांगाल त्याच्याबद्दल?
मोठी गाडी नाही, ती पण आमच्या इथलीच गाडी, वाईतलीच गाडी, ही पण वाईतलीच गाडी, एक सारख्याच गाड्या आहेत, काय मोठे आमच्या इथल्याच गाड्या आहेत सगळ्या.
हा, कसं काय तुम्हाला काय वाटलं सेमीला एकदम आटी आटीतटीची लढत झाली?
हो, अटीतटीची लढत झाली, आम्हाला खाली वाटतच नव्हतं, पण जसं समालोचकांनी पुकारलं अतुल की सर्जा, अतुल की सर्जा, त्यात मग आम्ही आलो खालनं पळत.
बर. आज जाम गाडीला चांगलं स्पीड लागलेलं आज आणि चढाची फाटी चढाची फाटीला शंभूला चांगलं स्पीड आहे.
हो,
तुम्ही आता त्या शंभूला विकत घेण्या अगोदर सुद्धा तो तुमच्याकडेच होता.
त्याचा आता अनुभव म्हणजे आम्हाला अजून अनुभव पण नाही त्याचा आला, चढाला कसा पळतो, कसा सपाटीला पळतो. आज पहिल्यांदाच चढाला पळला आणि मायणीला आपण पळलो ते सपाटीला पळलो.
हा, बरं, आता चढायला सुद्धा तुम्हाला अंदाज आलाय की एकदम व्यवस्थित पळतोय. अं, शंभू चारी खांदी ना?
एक खान डावा खान, डावा खान बाहेरनं, हम्म, डावा खान पब्लिक ना
डावा खांद पब्लिकनं. बरं, आणि आता जर बाय चान्स गाडी जर बाहेरनं लागली
काय अडचण नाही, तो बैल बाहेरनं पळू शकतो, तो पण फुल पब्लिक ना पब्लिकचा पळणारा बादल आहे.
तो बैल बाहेरनं पळणार. बर बर बर. आता शंभूच तुम्ही घरी घेऊन गेलेला आहे, पहिला गुलाल झाल्यानंतर घरच्यांच्या रिएक्शन काय होत्या?
सगळे खुश होते, त्या मिस्त्रींच्या घरातले सगळे खुश होते.
हा,
पहिल्यांदाच गुलाल केला डायरेक्ट इथनं आम्ही त्या फलटणला त्यांच्या गावाला घेऊन गेलो, तिथनं गुलाल करून आज परत फायनलला राहिलो.
आणि आज पुन्हा एकदा सेमी झाल्यानंतर प्रवीण मिस्त्रींना फोन केलेला का?
ते आज आज सेम गेला झाला तेव्हा त्यांना फोन केलता, आज पण त्यांनी दुकानाला शटर ओढलं खाली आणि आले इकडं. आज
बर, आता मागच्या मैदानामध्ये ते फायनल पर्यंत पोहोचले नव्हते.
त्यांना सांगितलं येतील फायनल पर्यंत, मागच्या मैदानाला फायनल काय त्यांना भेटला नाही, आज भेटेल.
बघूया आपण हीच अं, सदिच्छा देऊ त्यांना की लवकरच येतील ते आणि फायनल त्यांना स्वतःच्या डोळ्यांनी बघायला मिळेल.
हम्म,
अं, शंभूचं सुट्टीचं काम कोण बघतं?
मीच सोडतो, मीच सोडतो.
तुम्हीच सोडताय. सुट्टीला कसा आहे शंभू?
काय नाही, शहाणा बैल आहे, काय नाही, एका हातात सोडतो बैल.
एकदम शांत आहे. बर, आणि सुट्टीला त्याचा तळ कसा आहे?
तर बैल खालनं पळतो तसा अख्खा रान तेवढाच पळतो, तेव्हा सगळं रान पळतो बैल.
तेवढाच पळतोय. बर, आता दोन मैदानात सलग गुलाल झालेला आहे, इथून पुढे पायऱ्याला सुद्धा भरपूर मागणी येऊ शकते.
येऊ
आता त्यावेळेस तुम्हाला पैरा करताना सगळ्यात मोठी अडचण काय होते की आपल्या बैलाला न पुरणारा बैल आपण घातला तर गुलाल काय होत नाही. त्यामुळे मग शंभूचं असं वैशिष्ट्य काय जे तुम्ही समोरच्या बैलामध्ये त्या क्वालिटीज बघणार?
बैल त्याला पुरला तर तो ठेवणार नाही कोणाला, एवढं तर आम्हाला माहिती आहे, बाकी नाही काय.
बर, चालेल.
नाही मला.
मित्रांनो, आपल्याबरोबर शंभूची भरपूर मोठी टीम इथं हजर आहे, आपण त्यांच्याबरोबर चर्चा करूया. दादा नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. प्रतीक चव्हाण.
आपण टीम मध्ये नेमकं काय काम करताय?
ड्रायव्हर आहे गाड्या.
गाडीला तुम्हीच ड्रायव्हर म्हणून बस?
नाही नाही, अतुल ड्रायव्हर होता.
नाही, अतुल ड्रायव्हर आहे.
बर बर बर. अं, शंभूचं तुमच्या दृष्टीनं वैशिष्ट्य काय तुम्हाला जाणवले आता?
बैलाचं काय नाही, बैल एकदम पब्लिकनं आणि आतून ठाम आहे, फुल स्पीड आहे आता बैलाला.
हा,
बैलाचं बाकी काही टेन्शन नाही.
आज कशी गाडी पळाली?
चांगलीच पळाली. बैलाला बैल पुरला की बैल चांगल्या चांगल्या गाड्या मारणार.
तुमच्या आता जेवढी अपेक्षा आहे त्या अपेक्षेप्रमाणे स्पीड लागलेलं का?
हा, शंभर टक्के.
चालेल, धन्यवाद दादा. दादा आपलं नाव काय?
बसवराज पुजारी.
बर, आपण आता या टीम मध्ये आपलं नेमकं काय काम आहे?
मॅनेजर सगळंच तेच, मॅनेजर तेच,
म्हणजे नियोजनाचे बादशाह
हा
नियोजनच तेच.
तुमचे हे आहेत. बर, आता बादलचं नियोजन तुमच्यातर्फे झालं, कसं काय झालेलं?
हा माझ्या हा तुमची परवा बाईट झाली ना मायणीमध्ये, तो नंबर माझा दिला होता.
हा
त्यांनी फोन केला मला दुसऱ्या दिवशी सकाळचा.
हा,
त्यांचा फोन आला, फक्त विचारलं की काय नाही, डायरेक्ट डन करून टाकलं की त्याच्या परत बाकीचे फोन आलेत, पण त्यांना मी आधी त्यांचा फोन आला, त्यांना फक्त म्हटलं कुठं राहिला, त्यांनी सांगितलं असं असं, की लगेच म्हटलं फायनल <clears throat> गाडी हाणायची. म्हणजे त्या मायणीच्या मैदानात दुसऱ्या दिवशी लगेच फोन आला की पायरा फायनल.
चालेल चालेल. दादा, चाहत्यांसाठी तुमचा नंबर पुन्हा एकदा सांगा, म्हणजे अजून बरेच पैरेकरी असतील ज्यांना जर शंभू बरोबर पैरा करायचा आहे.
त्र्याण्णव पंचवीस पंचवीस अठ्ठ्याण्णव झिरो तीन.
मित्रांनो, हा आहे नंबर. जर तुम्हाला फलटण गॅरेजवाल्यांच्या शंभू बरोबर जर पैरा करायचा असेल तर नक्कीच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. दादा, आता शंभूला जर पैरा करण्यासाठी तुम्हाला फोन आला तर तुम्ही त्या पैरेकऱ्यांना कोणते प्रश्न विचारू शकता की शंभूला आणि त्यांची जो गाडी म्हणजे एकदम नरमादी होऊन पळू शकते काय?
एक गाडी पळली पाहिजे बस, बाकी नाही काय.
हा, गाडी फक्त पळली पाहिजे, त्या
गाडी आम्हाला एक टाक पळली पाहिजे.
बर, तळ पाहिजे, जसा शंभूला तळ आहे तसा त्या बैलामध्ये तळ पाहिजे, म्हणजे बैल वडत नाही ना.
बैलाला फक्त तळ पाहिजे बस. हा, बैलाला बस. हा, मग पुढचा बैल नेतो ओढत, बाकी काय खेळ घेऊन जाणार.
चालेल चालेल दादा, धन्यवाद दादा.
Thank you.
नमस्कार मित्रांनो, आज भुरकवडी येथे झालेल्या खटावच्या नऊ बारा मैदानामध्ये शंभू आणि बादल ही जोडी पुन्हा एकदा गुलाला गुलालास पात्र झालेली आहे. विशेष म्हणजे शंभू आणि बादलचा पैरा हा मायणी मैदानानंतर एक युट्यूबला मुलाखत आली, त्यात दिलेल्या नंबरवरून करण्यात आलेला. नमस्कार दादा,
नमस्कार.
आपलं नाव काय?
धीरज शिवाजी भांडवलकर.
बर, आज शंभू आणि बादलचा पैरा कशा कशा रीतीनं तयार झालेला?
पायरा आमचा हे मावस भाऊ आहेत चव्हाण, त्यांनी केला पायरा.
हा, बर.
हो
शंभू मायणीमध्ये पहिल्याच मैदानामध्ये गुलालाचा मानकरी झालेला.
हो.
त्याच्यानंतर तुम्ही ऑनलाईन एक मुलाखत बघितली आणि त्याच्यानंतर फोन करून तुम्ही पैऱ्याचं नियोजन केलं. तुम्हाला असं का वाटलं की आपल्या बादल बरोबर शंभू चांगला पळू शकतो?
बैलाची आधी नीटनेटकी पाहणी केली आपण, त्या कसा पळतो काय पळतो त्या दिवशी मैदानात पाहिल्यावरती मग आपण ते नियोजन केलं.
हा. बर, अं, बादलचं आता वैशिष्ट्य सांगा तुम्ही. तुमच्याकडे दावणीला किती वर्ष आहे तो?
बादल तर लहानपणा बच्चाच आणला होता ना आपण.
बर.
बारीक तेव्हापासून पळतोय आपल्या.
बर, आणि दावणीला त्याचं रोजचं वागणं कसं आहे?
एक न एक नंबर आहे.
आणि मैदानात आल्यानंतर कसा आहे तो?
मैदानात एक नंबरच करणार ते.
नाही, सुट्टीला वगैरे शांत आहे का?
म्हणजे हा तेच की, हा सुट्टीला शांतच.
तळ कसा आहे त्याचा?
तळाला तळ तर भरपूर आहे.
तळ भरपूर आहे, त्याच्यामुळे आज शंभू बरोबर चांगला पायरा जुळून आलता. अं, बादलच्या ह्याच्या अगोदर निकाल काय काय झाले?
बादलचे भरपूर, आता तसं काय मैदान भरपूर मैदानात राहिलेलं आहे ते, आणि पब्लिकने लागलं तर विशेष नाही.
बर, पब्लिकचं एकदम ओरिजिनल बिताड आहे.
बेताड बेताड दोन्ही खांदी.
दोन्ही गांधी पब्लिकला आहे. बर दादा, आता शंभूची एवढी सगळी मैदानं झालीत तर त्यातलं तुमचं सगळ्यात आवडतं मैदान कोणतं? सॉरी, बादलची एवढी सगळी मैदानं झालीत त्यातलं तुमचं बादलचं आवडतं मैदान कोणतं?
पुसेगाव.
अं, का आवडतं?
नामांकित मैदान आहे ना देवाचं ते.
बर, आणि त्यावेळेस बादलनं कोणता नंबर केलेला?
अं, सातवा केला होता.
सातवा फायनलला. म्हणजे तो सेवागिरींचा आशीर्वाद घेऊनच आलाय तिथून. त्यावेळेस पैरा कुणाबरोबर होता त्याचा?
अं, सिन्नरचा हरण्या होता.
सिन्नरकरांचा हरण्या. आता बादल बरोबर सगळ्यात जास्त वेळ कुठल्या बैलाचा पैरा तुम्ही केलेला आहे?
आमची घरचीच गाडी.
घरचीच गाडी.
हो.
अं, कोणता?
संग्राम आणि बादल.
संग्राम आणि बादल.
हो.
बरं, आता नवीन गाडा मालक जे येतात का नाही त्यांना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम हा असतो की आपल्या बैलाला पब्लिकनं पळायला कसं शिकवायचं, त्याबद्दल तुम्ही काय सांगचाल?
ते लहानपणी ट्रेनिंग दिलं पाहिजे फेऱ्याला वगैरे, तर ती पब्लिकने राहते.
बर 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 आता तुमची टीम इथं भरपूर मोठी आलेली, तर या टीम मध्ये सुट्टी मेकर म्हणून कोण काम बघतंय?
असा विषय. आता रफिक आहे, पक्का वाघमारे आहे, परत छोटू आहे, सोडतात पोरं.
बर. बर, आणि बाकीचे टीम आता सहकाऱ्यांचं योगदान सगळ्यात महत्वाचं असतं, कारण शर्यतीचा बैल मैदानात आणायचं म्हणलं की जाम जिकरीचं काम आहे ते. या सहकाऱ्यांबद्दल काय सांगचाल तुम्ही?
त्यांचंच मोठं योगदान आहे. पायऱ्याचं तर सगळ्यात महत्वाचं ह्यांचं हे भरपूर. परत विकास आहे आमचा, हे पाहुणे आहेत शीतकल दाजी आहेत आमचे.
हा. बर. बर बर बर, आता साधारण आज बादल मैदानात पडलाय, ह्याच्यानंतर किती दिवसाच्या गॅपनं तुम्ही त्याला मैदानात उतरवता?
हा. बैल आपण बादल हा आठव्या ते नवव्या दिवशी काढतो बाहेर.
बरं, आता आता आठ आठ ते नऊ दिवसाचा गॅप तुम्ही सांगताय, तर ह्या आठ ते नऊ दिवसाच्या गॅपमध्ये बादलचं नियोजन तुम्ही कशा पद्धतीने लावता?
जास्त दाब.
म्हणजे त्याचा सराव काय घेता किंवा पोहणी काय फेरा वगैरे काय असतोय?
पवनी तर असतेच, आठ नऊ दिवसाच्या मध्ये तीन चार दिवसात पवनी टाकतो आपण.
बर,
चालवण्याचा थोडासा व्यायाम देतात पोरं, असं असतं सर्व.
म्हणजे रोज चालवण्याचा त्याचा आहे.
हा, रोज चालवायला लागतोच.
आणि त्याचा खाण्याचा रतीब वगैरे कशा पद्धतीने आहे?
रतिबा आमचे घरचेच बघतात मामा ते.
बर.
हो.
अं, आता आज जे मैदान झालंय या मैदानानंतर आपल्याला बादल पुन्हा एकदा कोणत्या मैदानामध्ये चाहत्यांना दिसू शकतो?
वडकी.
वडकीच्या मैदानासाठी. बरं, वडकीच्या मैदानासाठी पायऱ्याचं वगैरे नियोजन करण्यात आलंय का?
चाललंय नियोजन.
चाललंय.
हो.
आता वडकी झाल्यानंतर एक सगळ्यात मोठं मैदान पुन्हा एकदा येते, जिथं बादलला आपल्या सेवागिरींचा आशीर्वाद होता, पुसेगाव हिंद केसरी.
हो.
तर त्या मैदानाच्या दृष्टीनं काय तयारी चालू आहे?
तिथं आता सगळ्यात महत्वाच्या पुसेगावसाठी मजबूत तयारी चालू आहे आपली.
इथं वडकीपेक्षा तिकडे जास्त तयारी चालू आहे.
बर, त्यावेळेस त्यासाठीचा पायरा अगोदरच शोधून ठेवलाय?
हो, आता ते आमचा हानू ड्रायव्हर बी हाणतात गाडी.
बर.
अतुल ड्रायव्हर गाडी आणली आज त्यांनी.
बर.
चांगली गाडी आणली, एक नंबर.
हा, चालेल चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.